हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा जो ब्लॉग आहे तो सगळ्यात खास ब्लॉग असणार आहे माझ्यासाठी, कारण आम्ही खूप आतुरतेने म्हणजे खूप दिवसापासून जी आमची इच्छा होती ती आमची खरोखर इच्छा पूर्ण होणार आहे आणि त्याच्या बाबतीतच मी हा ब्लॉग काढायला घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणसाल की एवढं म्हणजे एवढा महत्त्वाचा काय असेल, तर तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ काढते मी. तर मी जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं, म्हणजे एक दोन दोन चार महिने झाले असतील त्या ब्लॉगला, घराचा पाया पुजतानाचा तो ब्लॉग टाकला होता. तर त्याच्यात मी म्हणजे बोलले होते सगळ्यांना की बंगला बांधू का घर बांधू, तर खूप जणांच्या कमेंट होत्या की ताई बंगला बांध, किंवा मग काही जणांच्या कमेंट होत्या अशा एक दोन की घर बांध. मग त्याच विषयावर आहे ब्लॉग हा. तर आज आमचं ते स्वप्न सक्सेस व्हायला म्हणजे वेळ लागणार नाही, आता सक्सेस होणारच आहे ते स्वप्न. तर तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते. न पाया पुंजला होता त्याच्यावर काय घराचं काम लगेच चालू केलं नव्हतं, पण आता चालू केलंय. तर तुम्हाला दाखवते ते कुठपर्यंत आले किंवा त्याचं किती काम झालंय ते. तर तुम्हाला मी इन्स्टाला जो व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्ये बोलले होते की तुम्हाला म्हणजे सगळं काम कुठपर्यंत आले ते तुम्हाला बघायला आवडेल का. तर तुम्ही खूप छान अशा कमेंट केल्या की ताई टाक ब्लॉग म्हणून आम्हाला बघायला आवडेल. आणि त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्या एवढं आशीर्वाद माझ्याबरोबर आहेत किंवा तुमचं प्रेम आहे आणि तुम्हाला बघायचं की आमच्या घराचं काम कुठपर्यंत आले तर तुम्हाला दाखवायलाच पाहिजेत, म्हणून मग म्हटलं चला आता दाखवाय दाखवते किती काम झाले ते. महत्त्वाचं म्हणजे बघा इथं खडी क्रॅशन ते घरासाठी आणलेले बघा, पलीकड खडी आहे, तिथं इकडे इटा आहेत. इटांना आता सध्या ते पाणी मारतात, म्हणजे मी इकडं पाणी मारत होते ते आता आले आणि इटांवर काय होतं माझा हात पुरत नाही वर, आणि त्याच्यामुळे मग त्यांना दिलं इटांना पाणी मारण्यासाठी. हाय करा हो, हाय करा. <laughs> तर बघा तुम्हाला दाखवते आता, दिसते का तुम्हाला बंगल्या. तर आज आम्ही म्हणजे खूप जणांच्या कमेंट अशा होत्या की बंगला बांध किंवा मग घर बांध, पण घर कसं एकदाच होतं आणि जर एकदा बांधलं गेलं तर नंतर ना आपण ते पाडून दुसरं पण बांधू शकत नाही. जर आत्ता जरी घर बांधायचं झालं तरी घर बांधलं असतं, पण कसं परत घर तेच पाडून परत आपण एवढ्या दिवस त्याच्यात राहायचं, परत तेच पाडायचं, तिथे बंगला बांधायचा, तर ते शक्य होत नाहीये. त्याच्यामुळे मग म्हटलं हळूहळू का होईना डायरेक्ट बंगल्याचंच काम धरायचं, त्याच्यामुळे मग आम्ही बंगल्याचंच काम धरलंय. तुम्हाला दाखवते ते कुठपर्यंत आले तर बघू शकता. हे बॉस माझ्यासोबत असतात कायम बघा. तर बघू शकताय कॉलम उभा झाले ते फक्त, अजून एवढं काय काम झालेलं नाहीये, पण तुम्हाला दाखवते तरी पण सगळे कॉलम उभा करून झाले आहेत.
इथं बघा, आमचं जे घर होतं पहिलं, त्या घराच्याच मागे आम्ही घराचं काम धरलेलं आहे दुसरं बंगल्याचं. आणि बाटली जी भरत होते ती ती माणसं जे म्हणजे कामाला येतात त्यांच्यासाठी बाटली भरून ठेवत होते पाण्याची. बघा इथे काम चाललंय, घरापाशीच आहे, जवळच काम धरलेलं होतं.
तर तुम्ही बघितलं बंगल्याचं फक्त आताशी कॉलम उभा झाले आहेत, अजून काय सगळं काम झालेलं नाहीये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि कसं म्हणजे बंगल्याचं काम तुम्हाला वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुमच्यापर्यंत येईल. तर चला बाय, आजच्या पुरता हा एवढाच ब्लॉग आहे. Bye bye.